Harigram गावचा अ, वेगाचा बादशाह पाहू शकता आलेला आहे. राणाला पाहू शकतात मित्रांनो, राणा आलाय दर्शन करण्यासाठी. हा बघा कसा चालतोय, एकदम वाघासारखी चाल आणि नजर पण पाहू शकतात. चला, राणाचं दर्शन झालेलं आहे मित्रांनो, राणा गेलाय. कधी आले बघा, पाहू शकतात तुम्ही. आपण विचारणार आहो काय नाव आहे मित्रांनो. बघा आ- आदी पाटील आलाय, आदी पाटीलने नंदी घेऊन आलाय बघा. हा बघा कसली पाहू शकतात मित्रांनो. बघा भुंगा गेलाय बघा. अं, Harigram गावची ओळख आणि सरपंच आलेला आहे बघा. सरपंच सुद्धा आलाय बघा दर्शन करण्यासाठी. या सरपंच, चढ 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 लवकर चढ, शा- शाबास. बघा मित्रांनो, पूर्ण ऐकतोय, एकदम समजदार नंदी आहे. बघा गेला. हा बघा मित्रांनो, राणाला राणा आला बघा दर्शन करून. पाहू शकता तुम्ही, मस्त की सजलाय बघा. हे बघा राणा, हे बघा नवीन खरेदी भुंगा पाहू शकतात बघा. हा सरपंच आणि इकडे आता वहिनी आलेले आहेत, दोन वहिनी आहेत. अं, अरुण दादा आहे आणि राजूची वाईफ आहे. दादा आज अं, यात्रेनिमित्त दो- तिन्ही नंदींना दर्शन करण्यासाठी घेऊन आले.
खूप आनंद झाला आम्हाला.
आज अं, नंदी बघतो एक नवीन खरेदी.
नवीन खरेदी घेतली.
अं, याच वर्षी उतरलं का?
याच वर्षी.